सस्पेन्स आता तरी संपलेला आहे. eknath shinde हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत, तर devendra fadnavis हे मुख्यमंत्री पदाची शपथ आज घेणार आहेत आणि त्यासोबतच eknath shinde आणि ajit pawar हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. काही वेळापूर्वीच अमित शहा, जे पी नड्डा मुंबईमध्ये पोहोचले आणि त्यानंतर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सुद्धा मुंबईमध्ये आगमन झालेलं आहे. भव्य असा हा शपथविधी सोहळा, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा या सोहळ्यासाठी, शपथविधी सोहळ्यासाठी मुंबईत पोहोचलेले आहेत. मोठी बातमी, मोठी अपडेट. आता काही मिनिटं खरं तर या शपथविधी सोहळ्यासाठी शिल्लक आहेत आणि त्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आता आगमन झालेलं आहे. तासाभरापेक्षा सुद्धा कमी अवधी खरं तर आता शपथविधीसाठी शिल्लक आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचंही मुंबईमध्ये आगमन झालेलं आहे. देशातले अनेक महत्त्वाचे नेते खरं तर या क्षणाला मुंबईमध्ये उपस्थित आहेत ते या महाशपथविधी सोहळ्यासाठी. आणि अशातच आता पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा शपथविधी सोहळा संपन्न होतो आहे, त्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सुद्धा आता मुंबईमध्ये आगमन झालेलं आहे. ही लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत. तर आझाद मैदानावरची शपथविधी सोहळ्यातली ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. पुढच्या काही मिनिटांमध्ये खरं तर अल्पावधीतच या ठिकाणी शपथविधी सोहळ्याला प्रत्यक्षामध्ये सुरुवात होणार आहे, ज्या ठिकाणी devendra fadnavis हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील आणि खऱ्या अर्थानं आजपासनं राज्यामध्ये देवेंद्र पर्व सुरू होईल.